हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? I hope की सर्वजण खूप मजेत आणि आनंदात असतील. आज ना कालच तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे की शरूचे बाबा आले होते ओमानहून रिटर्न. तर येताना त्यांनी सगळं सामान घेऊन आले होते. तर त्या सामानाबरोबरच त्यांनी पहिल्यांदा दाखवलं ते म्हणजे त्यांनी त्यांना मित्रांनी येताना जे गिफ्ट दिलं होतं, तर त्याविषयीच इथं चालू आहे सगळं बोलणं. वाव, छान आहे.
हम्म.
आता येताना मिळाले वे.
हो, गिफ्ट दिलं मित्रांनी.
हो, ऑफिसमधून.
हम्म, हम्म. मस्त आहे.
घालणार का?
हा हा, आता फिर फिरवून फिरवून घालायचं इकडचं तिकडं.
घालणार का? आता तीन घड्याळ झाली. परवा तर दुरुस्त केलं नसतं तर चाललं असतं ना.
ते घड्याळ सापडलं का माझं? बेल्ट वगैरे बसून आणलेलं.
हे बघा या गाड्या तेवढ्या.
दादासारखंच, दादाला दादा घालतोय तसलंच आहे की.
हा तसंच सगळ्या नाही टाकलेलं ना. हे लाईट गेल्यावर फक्त इकडचा बल्ब आणि इकडचे दोन बल्ब तेवढे चालतील फक्त, तेवढंच आहे इन्व्हर्टरवर चालू.
बरोबर. हा, सगळं सामान आणलंय, फक्त ते मिक्सरचं बा मिक्सर, नंतर ते काय अं, इडलीचं पात्र.
म्हणजे जे त्यांना लागणार होतं ते ठेवलंय म्हणा की.
नाही, ते आता ह्याच्यात बसत नव्हतं ना ते, त्याची साईज मोठी होती, मग ह्याच्यात कसं बसणार?
बॉक्समध्ये पॅकिंग केलंय तुम्ही?
बॉक्स पॅक करून ठेवलाय हा तिकडं.
असंच जाऊ दे. इस्त्री तरी आणली बरं झालं.
सगळं ही पहिलं बसत नव्हतं.
ही इस्त्री माझ्या लग्नातली मामाने गिफ्ट दिली, लग्नाची इस्त्री आहे.
पहिलं तर नाही नाही, पहिलं तर ही ही पण बसत नव्हतं.
मग कसं बसवलं?
नंतर ही पण बसत नव्हतं.
बसवलं कसं मग?
ही पण ते बॉक्समध्येच टाकलेलं, ही सुद्धा बॉक्समध्ये टाकलेलं, इस्त्री सुद्धा बॉक्समध्ये टाकलेली.
इस्त्री वरतीच होती ना, मला दिसलेली त्या बॉक्समध्ये.
नंतर ही हे सुद्धा बॉक्समध्ये.
म्हणजे तो ओपन बॉक्स ठेवलाय तोच काय, तो जाणार होता का बाहेर ओपन गॅलरीत ठेवलेला तो?
कुठला? नाही नाही, दुसरा बॉक्स आहे.
हो. कोण? अरे वा.
फायनली सगळं ओमान घरी आलेलं आहे. आता बघूया हे ओमान कुठे शिफ्ट होणार आहे काय माहिती नाही आपल्याला. पण चला आता स्वयंपाक करायची वेळ आहे. भूक लागली का बघू. <laughs> किती वाजले? अकरा वाजले. स्वयंपाकाला लागूया.
धर, ही लावताय.
आज स्वयंपाकामध्ये काहीतरी स्पेशल आहे. स्पेशल म्हणजे बाहेर छान पाऊस पडतोय बरं का, आणि समजत नाहीये हा पावसाळा आहे उन्हाळा आहे का हिवाळा आहे तेच काही कळत नाहीये. सगळ्यांच्याकडे मला वाटते असा ऋतू चालूच आहे आता. पण हे जेव्हा आले मुंबईहून तर ते बोलले की एवढा तिकडं काही पाऊस वगैरे नव्हता, पण इथं कंटिन्यू आहे बघा. कंटिन्यू पाऊस म्हणजे अगदी आपला पावसाळ्यात कसा पाऊस येतो का नाही तसा पाऊस चालू आहे, थांबतच नाही. दिसतोय का तुम्हाला? थोडं तर दिसत असेल, थांबतच नाही. आणि काय करावं काय सुचत नाही. त्या बाहेर मस्त असा पाऊस चालू आहे, म्हणजे अगदी पाव उन्हाळा म्हणायचंच नाही, पावसाळाच चालू आहे असं म्हणू शकतो आपण. ते चालू आहे. आणि आता म्हटलं मग गरम गरम काय खायचं, तर भजी पकोडे हे तर सगळं खात खात आता होत आलं आहे. आणि मग आज मटण आणलं होतं, हे पण आले होते, कारण एक दोघांमध्ये आम्ही जास्त करून काय आणत नाही. मग खायला पण तेवढी लोकं असतील तर ते आणायला पण बरं वाटतं, म्हणून मटण आणलेलं. आणि आता गरमागरम मग मटण सगळ्यांना खायचं आहे. मिठाचा रस्सा सगळ्यांना खूप जास्त आवडतो आमच्यात.
खायला, असं म्हणजे गरम गरम मिठाचा रस्सा वगैरे खायला. खरं तर मी शरूला अजून काही देत नाही, पीस वगैरे असं काही देत नाही, पण फक्त रस्सा वगैरे देते खायला, एवढंच काय ते. आणि आज शरूच्या बाबांना पण गरम गरम हे असल्यामुळं, रस्सा असल्यामुळं आणि बाहेर थंड वातावरण असल्यामुळं त्यांना पण इच्छा झालेली की मी पण आज मिठाचा रस्सा ट्राय करेन असं. कारण त्यांचं कसं असतं माहिती आहे का की त्यांना फक्त जेवतानाच काय ते द्यायचं, आधीमध्ये त्यांना असं खायला आवडत नाही. की आपण म्हणतो ना की बाबा हां हे गरम गरम केलं आहे थोडंसं बघा खाऊन वाटीभर वगैरे, काही पण असो हा, व्हेजमधलं काय पण असो, काही केलेलं असू देत, पण त्यांचं असं नसतं. त्यांचं म्हणणं की मला जेवताना काही ते दे, आधीमध्ये असं काही देऊ नको. त्याच्यामुळं मी शक्यतो विचारत नव्हते, पण आता आज कसं जरा थंड वाटते वातावरण, म्हणलं चला विचारून बघू, तर लगेच ते हो पण म्हणले. मग इथं त्या तिघांना पण दिला होता मिठाचा रस्सा पिण्यासाठी. कसं झालंय मला आळणी सांगा बरं का.
होय.
बरोबर बोलतो की ग,
छान झालंय, मस्त मस्त.
मीठ बरोबर आहे. आता आम्ही ना तिकडं ओमानला होतो ना त्यावेळेला आम्हाला मटण वगैरे काही खायला भेटायचं नाही, कारण तिकडं असायचं पण आम्हाला तिकडचं असं काही आवडायचं नाही. मेन म्हणजे आम्ही ट्रायच केलं नव्हतं कसं लागतंय ते, कारण इच्छाच व्हायची नाही तिकडं खायला मटण वगैरे, म्हणून आम्ही चिकन वगैरेच खायचो किंवा फिश खायचो, हे प्रॉन्स वगैरे असंच खायचो. त्यामुळे मटण कधीच घेतलं नव्हतं. मग आम्ही इकडं आल्यावरच काय ते नॉनव्हेज वगैरे म्हणजे मटण खात असतो. तर त्यामुळंच तर आम्ही कधी पण गावाला येईल तेव्हा पहिल्यांदा आमचं ते असतं ते म्हणजे आम्हाला मटण खायचं आहे. त्यामुळे कुठं पण जाईल तेव्हा आमच्याकडे ठरलेला आयटम असतो, मटण हे झालंच पाहिजे असं असतं. काय नाही खायला लागलाय बघ मिठाचा रस्सा.
कसं आहे इकडे बघ, जीव जीव आहे.
मांडी घाल, इथंच आहे मी. सांडलं का
चांगलं बसलेलं आहे शांत तर अं,
मांडी घाल.
तुम्ही? वाटी हलवायला पाहिजे का नाही हो? मी म्हणलं बोल काय
माझी चुकी.
आणि आता इकडं मी मटणाचा रस्सा फोडणीला टाकते आणि तिखट सुक्कं बनवणार आहे आणि मटणाचा रस्साचा तिखटाचा असा बनवणार आहे. तर आमचं साधं असतं बरं का, आम्ही असं काही विशेष त्याच्यामध्ये वेगळं काही करत नाही. खडे मसाले वगैरे मी असं हे टाकत नाही त्याच्यामध्ये अख्खे वगैरे, किंवा जे आपला नेहमीचा गरम मसाला असतो तेच टाकायचा.
आता इथं मी सुक्क करणार आणि इथं पातळ रस्सा करणार आहे.
कांदा, आलं, लसूण, टोमॅटोची पेस्ट असते कोथिंबीर घालून, आणि ती कच्चीच करते मी, तळलेली भाजलेली नाही करत. कधी कधी तशी पण करते, कधी कधी अशी पण करते. फक्त एवढंच की तेलात तिखट टाकायचं आणि थोडंसं लाल ना गरम तेलामध्ये हलवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग वाटण टाकायचं, अशा पद्धतीचं करते. त्याच्यामुळं तेलावर म्हणजे ज्या भाजीवर ना छान तवंग येतो तेलाचा. आणि आम्हाला खूप जास्त कटदार भाजी आवडते असं पण काही नाही, आम्ही तो कट खातच नाही, कट काढून टाकतो सगळा. पण फक्त की एवढी भाजीला मसाला भाजेल जेवढा चांगला तेलामध्ये तेवढी भाजीला खूप छान चव येते. कारण तेल जर कमी प्रमाणात वापरलं ना तर मसाला व्यवस्थित भाजला जात नाही आणि भाजीला तितकीशी चव येत नाही. त्याच्यामुळं तेलाचं प्रमाण थोडंसं नॉनव्हेजला जास्त ठेवावं लागतं, जेणेकरून मसाला व्यवस्थित भाजला जाईल.
तर आता माझा इथं तिखटाचा रस्सा आणि तिखटाचं सुक्कं पण बनवून झालेलं आहे मटण. आणि आता मी घेतले चपाती करायला, कारण चपाती आणि भाकरी दोन्ही पण आमच्यात लागतंच लागतं. आता सांगायचं कारण असं तुम्हाला, तर मी आता चपातीचं पीठ वगैरे दळून आणलं बरं का. आणि तिथं गेल्यावर विचारलंच होतं की बाबा ह्याची चपाती वगैरे चांगली झाली पाहिजे, कारण मला एवढंच अजून गव्हातलं कळत नाही, कारण शक्यतो जायचा कधी योगायोग चाललं नाही. म्हणजे थोडा टाईम आणलेला आहे, पण असं नीट ग गहू पारखून घ्यायचं मला ते समजतच नाही अजून, किती दिवस झालं पण मला ते कळतच नाही. आणि त्याच्यामुळे ते गहू एवढे खराब लागलेत ना, अगदी ज्वारीच्या पिठाचा कोंडा असतो ना तशा प्रकारच्या गहूचं पीठ झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे चपात्या किती पण चांगल्या करा काहीच म्हणजे व्यवस्थित येतच नाही. त्यातल्या त्यात मग असे मी कणिक जास्त जेवढी जास्त होईल तेवढी मळून घेते, जेणेकरून चपाती थोडी तरी मऊ व्हावी म्हणून. पण ते एक आपला कोंडावर राहतो ना, खरं तर आम्ही कुठलंही चपातीचं असू दे किंवा ज्वारीचं पीठ आम्ही चाळून घेत नाही, आम्हाला ती सवयच नाही, चाळायचंच नसतं पीठ कधी पण, कारण ते कोंड्यासकट खाल्लेलं चांगलं असतं. पण हे पीठ चपातीचं पीठ आहे ते ज्वारीच्या पिठासारखं लागतंय आणि ज्वारीचं पीठ आहे ते भाजताना चपातीसारखे त्याला डाग पडत आहेत. म्हणजे भा चपातीच्या गिरणीवर जर ते ज्वारी टाकली, म्हणजे आधी गहू दळले असेल त्याच्यावर जर ज्वारी टाकली तर ती भाकरी त्या पद्धतीची होत असते असं म्हणतात. तर बहुतेक तसं झालेलं आहे, त्यामुळे भाकरी आणि ग गव्हाचं पीठ दोन्ही यावेळेस पिसकटलेलं आहे आमचं. बघू आता नेक्स्ट टाईम घेताना खूप लक्ष देऊन विचार करून घ्यावं लागणार आहे मला. आता माझा एकीकडे स्वयंपाक सगळा झालेला आहे, चपाती भाकरी सगळं उरकून घेते आणि त्याच्यानंतर मग भाजी तर झालेली आहे, एकीकडे मी कुकर पण लावलेला आहे. आणि आता मस्त जेवण करणार आणि त्याच्यानंतर आधी संध्याकाळी झोप घेणार आहे दुपारचे सगळेजण, कारण काय झाले काल हे थकून आले त्याच्यामुळे त्यांचे झोप झालेली आहे रात्री तशी, पण कंटाळा जातच नाही बघा. आणि असा पाऊस चालू असल्यावर तर बाहेर तर जाताच येत नाही आपल्याला, असं आपलं आहेच. त्यामुळं काय घरात बसून राहायचं, नुसतं खायचं प्यायचं आणि आराम करायचा, असंच सध्या दिवस चाललेले आहेत सगळ्यांचे.
तो काय मम्मा तिथे बघ काय म्हणजे दातात अडकते
कोणाच्या ब्रश करायचा रात्रभर राहिलं की परत त्रास होतो.
मटण. हम्म. पण चांगलं आहे ना.
हम्म?
हा, काय नाही नाही काय नाही, तिथं बस. हे पीस घ्यायचे घ्यायचे पीस घ्यायचे.
थांब की देते, थांब दे, थांब मी द्यायला लागले, द्यायला लागले.
ए पपे पिपी पिपी बस इथं. आ मारतो मला मारतो बोलतो बोलतो होतो. ही पण काढायचं ना का मनगट मध्ये हातात
दुसरी ही घालते की घालायचं घालायचं म्हणत राहिलेलं आहे.
एक हातात घातलंय, दुसरं ते तुटलंय ना मग.
हो हो.
अरे गार लागतंय, ह्याच्यावरती बस. अरे मी का
<laughs>
इकडे ये, इकडे ये.
पाऊस लागतोय आणि छत्री धरकी जरा काय अपदा करते तुमची ना.
अयो
चला पावसाचं पाणी आलंय भरपूर, कारण पाऊस खूप जास्त झालाय. सतत सारखाच पाऊस चाललाय म्हणायला लागेल पावसाळ्यासारखा. तर पावसाचं पाणी बघून मग वरती जाऊया ना. चला किती आले पाणी बघूया. हे बघा, हे दोन छत्रीवाले नवीन छत्री घेतली म्हणे आम्ही. चला ती किती खुश आहे बघा, खुदू खुदू किती खुश आहे. हा?
पाऊस लागतो का?
नका लावू त्याला, नकोच. हो ते एवढं पाणी आलंय ना, तुम्हाला दाखवते. बरं झालं आपण बघायला आलोय.
हम्म.
बघा पाणी, बघा पाणी, सगळं एकच झालं की होय, सगळं एकच झालं ना.
काय रे?
अजून जर दोन चार दिवस आलं ना तर ते वरतीच येईल पाणी आता.
हा
अगं ग ग ग ग ग ग.
काहीतरी मनात तरी पूल तो खालचा पूल बुडला असेल ना.
हा वरती उचलून बांधलाय ना आता नवीन रस्ता करताना.
हो
बघा माणसं सगळी पावसाचं पाणीच बघायला आलेत बरं का, एवढा पूल.
तू कुठं अंगातली घे छत्री पाणी सांडायला.
<laughs> हे बघा सगळं एकच झालंय. काल हे सगळं दिसत होतं कालच्या व्हिडिओ मध्ये, आज बघा काहीच नाही दिसत आहे. बघा हे बघा पाणी,
पाणी बघ शरू,
हे बघा एवढं पाणी आलंय, बापरे बाप. आता हे जे तुम्ही बघताय ना, सेवागिरी महाराजांचं जे मंदिर आहे त्याच्या बाजूलाच एक पूल आहे आणि तिथून ही नदी वाहते. येरळा नाव आहे ह्या नदीचं. तर या नदीला एवढं पाणी आलं ना खूप जास्त. आता जवळजवळ आठ दिवस झालं आपल्याकडे सतत पाऊस चालूच आहे. हा व्हिडिओ थोडासा जुना आहे त्यामुळं समजून घ्या, अगोदरचा व्हिडिओ आहे. ज्यावेळेस खूप जास्त पाऊस पडायचा ना त्यावेळेचा हा व्हिडिओ आहे. तर त्यावेळेला कंटिन्यू पाऊस पडल्यामुळे ना रोज पाणी वाढत वाढत एवढं पाणी झालं ना, आता एक दोन तीन दिवस जर एक्स्ट्रा पाऊस पडला तर काही खरंच नाही. पण पावसामुळे ट्रॅफिक लागलंय, तुम्हाला दाखवते.
समोर बघ खड्ड्यात पाय दिसेल नाही तर.
हे बघा झालेत का नाही काय माहिती, पण वडापाव आणलाय.
तुम्ही खाल्लं नाही का?
नाही नाही, अहो, पाऊस झाला मगच म्हणलं घरी गेल्यावर खायला येईल,
काय ग? हा.
बूट काढ, बूट काढ शरू.
घरी गेल्यावरच खायचं म्हणलं. शूज काढून विचार, शूज काढून या. कसला काय पाऊस कसला आहे, थांबतोय येतोय, थांबतोय येतोय, चालूच आहे, सारखं चालूच आहे पावसाचं. वडा तुम्हाला आणलाय?
आणि तुम्हाला पाव नाही का ग?
हो नाही, कोरडा कोरडा खाणार आहे तुम्ही. पाव कसले दिले त्यांनी? हे असली माणसं बघा.
वाईट ग.
गरम राहिले का हो?
आहे की.
कोमट आहे का?
हो, कोमट आहे तर.
चला खाऊया मग आता. घे वडा. आ कशा लागतोय?
पाणी पाणी पाहिजे ना, तिखट लागतं ना तुला?
तिखट आम्हाला एवढं आवडतं तिखट. अहो, इथं पाव आहे तुमचा आणि ते काय वडा. कोण तुझी पुचा घाम आलाय का? टिपकं पडायला लागलं. तर असा होता माझा आजचा दिवस. आणि लहान मुलं म्हटली की त्यांना आपण जे खातो ते द्यायलाच लागतं. शरूचं पण इथं तेच चाललेलं. आम्ही जे खात होतो वडापाव, मग त्याला वडापाव पाहिजे होता, त्याला वडा दिला, पण त्यांना पाव बरोबर दिसला, त्याच्यामुळे त्यांना परत गोंधळ खूप चालू केला. तर त्यामुळेच आपण विचार करायला लागतो की आपण काय खायचं, जेणेकरून आपण ती मुलांना पण सहज देऊ शकतो, जेणेकरून आपण शेअरिंग ही गोष्ट त्यांना खरंच शिकवू शकतो. आपण शेअर नाही केलं तर मग मुलांच्या मनात तोच विषय तसाच राहू शकतो, असं पण गोष्ट आहे. तर चला मग आजचा व्हिडिओ इथं चेंज करते, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, नक्की कमेंट करा. तर चला सर्वांना बाय बाय.